नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र नैना सगळे आरोप कलावर करते आणि ती सांगू लागते की हिनेच मला सांगितलं होतं. तेव्हा रोहिणी मनाशी म्हणते, काय स्मार्ट आहे ही मुलगी, हिला किती पटपट डोकं चालतं. तेव्हा मात्र आता कला अजूनच चिडते आणि त्यावर मात्र लगेचच आजोबा पण नैनावर ओरडतात आणि तू हे काय बोलते आहे, ती कधीच असं करणं शक्य नाही. तेव्हा खोटारडी नैना म्हणते की मी अंबाबाईची शपथ घेते आजोबा, हिने सगळं मला करायला लावलं. त्यामुळे आता ही नैना किती खोटं बोलते आहे हे घरातल्या सगळ्यांच्या लक्षात येतं. परंतु आता तरीसुद्धा पुन्हा एकदा कलाकडे सगळेजण बघू लागतात की नैना खरं तर बोलत नाहीये ना. तेव्हा मात्र खोटारडी नैना तिच्यावर आरोप करू लागते की हिने मला सगळं सांगितलं आणि जर माझ्यावर अन्याय होणार असेल तर ही सुद्धा या घरात राहणार नाही आणि सतत ती तेच बोलत असते. तेव्हा मात्र आता लगेचच इकडे अद्वैतलाही प्रश्न पडतो. दुसरीकडे नैना म्हणत असते की हिने मला सगळं सांगितलं होतं आणि मी त्यामध्ये फसत गेले. तेव्हा मात्र रोहिणी लगेचच फायदा घेते आणि म्हणते, मला ही गोष्ट नैनाची पटते आहे, कारण आता थोड्या वेळपूर्वीच मीही यांचं बोलणं रेकॉर्ड केलं आणि आता रेकॉर्ड केलेला आवाज मात्र रोहिणी ऐकवते आणि त्यामध्ये कलाचा आवाज असतो. अर्ध बोलणं खरं असतं, मात्र अर्ध बोलणं आता रोहिणीने एडिट करून सगळ्यांना दाखवलेलं असतं. त्यामुळे आता इकडे आबांनाही टेन्शन येतं की खरंच कला असं म्हटली होती का. इकडे मात्र घरातल्या सगळ्यांनाच प्रश्न पडतो आणि आबा विचारू लागतात की खरंच हे काय आहे. तेव्हा मात्र आता रोहिणी म्हणते की आबा, आता तुमच्या कानांवर तर तुमचा विश्वास आहे ना, मी तुम्हाला हे सगळं ऐकवलं आहे. आणि तेव्हा मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो की नक्कीच कला याच्यामध्ये सामील आहे का. परंतु कलाला घरातले ओळखत असतात, त्यामुळे त्यांचा विश्वास बसणं अगदी कठीणच असतं. तरीसुद्धा आता घरातल्या सगळ्यांना फारच टेन्शन आलं असतं. दुसरीकडे मात्र आता कलाही आपल्यावरचे सगळे आरोप मान्य करायला तयार नसते, कारण हे सगळं खोटं आहे असं ती सांगत असते. परंतु इकडे मात्र आता रेकॉर्डिंग ऐकून झाल्यावर नैना मनाशी विचार करते, अरे बापरे, हे कधी बोललो आम्ही आणि हे कधी झालं, पण असू दे, हे माझ्या फायद्याचंच आहे. दुसरीकडे मात्र आता कला खूपच संतापते, कारण नैना मात्र काही केल्याने खरं बोलायला तयार नसते आणि ती तिच्यावर आरोप करत असते. परंतु आता नैनाचा खोटेपणा हा समोर आणायचा असतो आणि इतक्यात मात्र कला आता सांगू लागते की मी खरंच सांगते की मला काहीच माहिती नव्हतं, मला हे थोड्या वेळापूर्वीच कळालं आणि मी तेच सांगायला खाली येत होते आणि अद्वैतला सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तो त्याच्या कामामध्ये बिझी होता आणि मी त्याला एकदा नाही दोनदा सांगण्याचा प्रयत्न केला. तर तेव्हा आता अद्वैत म्हणतो, हां, ही खरं आली तर होती माझ्याकडं, असं तो मनाशी म्हणतो. तेवढ्यात कला म्हणते, तुला आठवतं आहे ना?
मी आले होते तुझ्याशी बोलायला, तेव्हा अद्वैतला प्रेग्नन्सी टेस्टच्या वेळेससुद्धा कलाने या बाबतीत विरोध केला होता हे सुद्धा अद्वैतला आठवतं. त्यामुळे कला खरं बोलते आहे हे त्याच्या लक्षात येतं. इकडे नयना मात्र पुन्हा तिच्यावर आरोप करू लागते की तू अजून किती खोटं बोलणार आहे आणि किती नाटकं करणार आहे. त्यामुळे आता कलाचा संताप होतो आणि कला तिच्या मुस्काडात ठेवून देते आणि म्हणते की मला माहिती आहे ताई म्हणून तर तुझ्याकडनं फार अपेक्षा नाहीच आहे, पण आज बाई म्हणून पण तुझी लाज वाटते आहे, पण कुठलेही खोटे आरोप ही कला सहन करणार नाही. एवढं जर बोलले ना आता बस झाला, अजून काही बोलायचं नाही. आणि इतक्यात आता सरोज जोरात ओरडते, थांबवा तुमचे हे तमाशे, आमच्या चांदेकरांच्या घरामध्ये हे असले तमाशे करायचे नाही, तुमच्या चाळीमध्ये जाऊन करायचे. इथले संस्कार असे नाहीच आहे, आमच्या घरात राहून तुम्ही आमचीच फसवणूक करतात. अगं किती घाणेरड्या मुली आहात तुम्ही, असं खूप काही काही आता सरोज मात्र त्या दोघींना बोलू लागते. दुसरीकडे मात्र सरोज आता संगीताजवळ जाते आणि तिलाही म्हणते, काय मग काय म्हणायचं आहे, आता रडा ना जोरजोरात. त्यानंतर आबांनाही म्हणू लागते की तुम्हाला अजूनही विश्वास आहेच का ह्या मुलींवर? मी पहिल्यापासून सांगत होते की ह्या मुली खूपच भयानक आहेत. तेवढ्यात रोहिणी तिच्या कानात म्हणते, तू मला जे प्रॉमिस केलं होतं ते आठवतंय ना? तेव्हा सरोज म्हणते, आठवतंय मला आणि मी तेच करणार आहे. त्यानंतर आता सरोज म्हणू लागते की यानंतर या दोन्हीही खोटारड्या मुलींना माझ्या घरामध्ये अजिबातच जागा नाही, त्यामुळे आत्ताच्या आत्ता दोघींनी या घरातून निघायचं. आणि असं म्हणून सरोज त्या दोघींचा हात पकडते आणि घराबाहेर काढू लागते. इतक्यात अद्वैत थांब आई म्हणून जोरात बोलतो. तेवढ्यात आता घरातले सगळेजण अद्वैतकडे बघू लागतात आणि आता काय बोलतो आहे अद्वैत तू, असं सरोज विचारते. तेव्हा अद्वैत म्हणतो, आई मला नाही वाटत की खरे मी हे सगळं केलं असेल, ती निर्दोष आहे. तर तेव्हा मात्र आता सरोजचा अजून संताप होतो, तू काय बोलतो आहे, तुला समजतं आहे का, तू कोणाची बाजू घेतो आहे, अजूनही तुझ्या डोळ्यावर झापडं आहे का? तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, ही माझ्या डोळ्यावरची झापडं नाहीये, माझं गट फिलिंग मला सांगता आहे आणि एवढ्या दिवसाच्या सहवासामध्ये मी एवढं तरी तिला नक्कीच ओळखतो, असं मात्र तो आता सरोजला ठणकावून सांगतो. तेव्हाही मात्र सरोजला खूप राग येत असतो आणि रोहिणी मनाशी म्हणते, जेवढी मी आग करते आहे ना तेवढा हा अद्वैत त्याच्यावर पाणी ओततो आहे, नको तेव्हा याला त्याच्या बायकोचा पुळका येतो आणि बाजू घ्यायची असते. आता मात्र कला म्हणू लागते, तुला आठवतंय ना खरंच मी आले होते हेच सांगण्यासाठी? तर तेव्हा अद्वैत अद्वैत म्हणतो, हो मला माहिती आहे, ही दोनदा आली होती माझ्याकडे, एकदा तर रोहिणी आत्या तिला घेऊन गेली आणि दुसऱ्यांदा तरीही आली होती ती माझ्याशी बोलायला, परंतु मला अर्जंट फोन आला त्यामुळे मी बाहेर निघून गेलो. इकडे सरोज म्हणते, तू खूप चुकीचं करतो आहे अद्वैत. तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, अजिबात नाही, मी जे खरं आहे तेच सांगतो आहे. दुसरीकडे मात्र आता लगेचच कला म्हणू लागते, तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे सरोज मॅडम मी, मला माहिती आहे तुमचा माझ्यावर खूप राग आहे आणि तो साहजिक आहे, पण माझं एकदा म्हणणं ऐकून घ्या, मी खरंच असं काही केलेलं नाही, यामध्ये मी कधी नव्हते आणि नसणार सुद्धा. तेव्हा मात्र आता लगेचच सरोजला अजूनच राग येत असतो दुसरीकडे मात्र कला म्हणत असते की मला माहिती आहे तुमचा माझ्यावर खूप राग आहे, पण तो साहजिक आहे, पण तरीही मी तुम्हाला शब्द देते, जर या दोन दिवसामध्ये मी स्वतःला निर्दोष मुक्त करू शकले नाही ना तर मी या घरामध्ये राहणार नाही आणि जर मी करू शकले तर ह्या घरामध्ये मला ताट मानेनं राहण्यासाठी कोणीही अडवणार नाही. तेव्हा अद्वैत तिची बाजू घेऊन म्हणतो, ठीक आहे चल मी दिले तुला दोन दिवस. आणि असं म्हटल्यावर घरातल्या सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तेव्हा मात्र आबाई पुढे म्हणतात, जर तू स्वतःला निर्दोष सिद्ध करू शकली तर ह्या घरामध्ये तू ताट मानेने नक्की जगशील. आणि आता मात्र अद्वैत आणि आजोबा तिच्या बाजूने बोलतात आणि इकडे मात्र नैना लगेच आरडाओरडा करते की बरोबर आहे, एकीला एक न्याय आणि दुसरीला एक न्याय असं नाही चालणार. जर ही या घरात राहणार असेल तर मी पण या घरामध्येच राहणार. तेव्हा मात्र कला अजूनच म्हणते, अगं ताई बस कर, किती खोटं बोलशील अजून. परंतु नैना म्हणते, हो मग तू तुझ्या बाजूने बोलणार, तुझ्यासारखं माझा नवरा माझी बाजू घेत नाही ना, त्यामुळे मला बोलावं लागतं. आता मात्र अद्वैतचा खूप संताप होतो आणि तो बोलू लागतो की तुझ्या नवऱ्यानेच काय, या घरातल्या कुठल्याही व्यक्तीने तुझी बाजू घेतली ना तरीसुद्धा मी त्या विरोधात उभा राहीन, कारण मी पहिल्यापासून बघत आलेलो आहे की तू किती खोटारडी मुलगी आहे. आधीही तू मला फसवलेलं आहे, आमच्याच घरात राहून तू आम्हाला फसवते आहे आणि यापुढे सुद्धा तू फसवणार आहे याची खात्री आहे मला. जरा तुझ्या आईबाबांकडेच बघ, तू त्यांची काय अवस्था केलेली आहे. असं मात्र आता अद्वैत तिला ठणकावून सांगतो. इकडे मात्र संगीता आणि दिनकरराव मात्र मान खाली घालून उभे असतात. दुसरीकडे नैना मात्र अजिबातच थांबायला तयार नसते आणि ती अद्वैतला पुन्हा उत्तर देते की जर इथं ती राहणार असेल तर मी सुद्धा राहणारच. पण मात्र आता अद्वैत चिडतो, तुला एकदा सांगितलं ना तुला या घरामध्ये राहता येणार नाही आणि जर कोणी त्याला विरोध केला नाही तर मी मात्र विरोध करेल आणि आत्ताच्या आत्ता तुला या घराच्या बाहेर जावंच लागेल. आणि हे मात्र ऐकून आता घरातल्या सगळ्यांनाच फार मोठं टेन्शन येतं की नैना ऐकायला तयार नसते, परंतु आता अद्वैतही ऐकायला तयार नसतो आणि नैना पुन्हा कलावर आरोप करते. तेव्हा अद्वैत म्हणतो, ठीक आहे आपण असं पकडूया की तिने तुला सल्ला दिला, मग तुझी स्वतःची बुद्धी नव्हती का? तुला स्वतःची बुद्धी चालवता आली नाही? तुला जर हे मान्य नव्हतं तर तू कशाला सगळं एक्सेप्ट करायचं? तिने सांगितलं होतं ना तुला, मग तू तुझं डोकं चालवायचं आणि नकार द्यायचा होता ना, पण नाही, तुला हेच करायचं होतं आणि तुलाच खोटारडेपणा करायचा होता, म्हणून तू इतके दिवस आम्हाला फसवलं. तुझी बुद्धी तुला वापरता आली असती तर तू कशाला अशी वागली असती, बरोबर ना? जर ती खोटारडी आहे आणि तू खरी आहे तर मग तू तेव्हा नकार द्यायचा होता ना तिला. आणि असं म्हटल्यावर आता नैना एकदमच शांत होते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र संगीता सगळ्यांची माफी मागते आणि आम्ही आता निघतो आणि मी नैनाला सुद्धा सोबत घेऊन जाते असं संगीता म्हणते. इकडे मात्र ती नैनाला हात लावते आणि चल म्हणते, तेवढ्यात नैना तिचा हात झटकते की मी कुठेही येणार नाही. दुसरीकडे मात्र कला अद्वैतचे आभार मानते की तू माझ्यावर विश्वास ठेवला, परंतु अद्वैत तिच्याशी काही न बोलता तिथून निघून जातो आणि इकडे कला मनाशी म्हणते की तुझा शब्द मी खाली पडू देणार नाही आणि मी स्वतःला नक्की निर्दोष सिद्ध करेल. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.